नमस्कार, राम राम, जय हरी. मी अभिनेता संदिप पाठक. आज माझं जगात भारी पंढरीची वारी हे गाणं तुमच्यासमोर आलेलं आहे. संदिप पाठक ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला ते गाणं तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे सगळ्या म्युझिकच्या प्लॅटफॉर्मवर, जिओ सावन, गाना ॲप, स्पॉटीफाय, सगळीकडे तुम्हाला ते गाणं ऐकायला मिळेल. गाणं नक्की नक्की ऐका आणि माझा जो शो आहे जगात भारी पंढरीची वारी, त्याचे एपिसोड तुम्ही नक्की बघा. गाणं तुम्हाला खूप आवडेल. <clears throat> गुरु ठाकूरचे शब्द आहेत, विजय गवंडेनी संगीत दिलेलं आहे आणि मनीष राजगिरे यांनी ते गायलेलं आहे. मला असं वाटतं की तुम्ही एकदा गाणं ऐकलं तरी परत परत ऐका.
जगात भारी पंढरीची वारी हे पहिलंच पदार्पण गाणं आहे. हे सगळं बाळा तुम्ही जन्म घेतला, तर ह्या वारीची तुमची पहिली वारी आहे का चौथी वारी आहे का कसं काय म्हणजे कसं आणि याचा अंदाज कसा तुम्ही घेता की हे गाणं आपण बनवलं?
<laughs> चार वाऱ्या झाल्यात. ह्या वर्षी माझी पाचवी वारी आहे आणि मला बरेच दिवसापासून गाणं करायचं होतं, कारण मराठी माणूस गाण्यावर प्रेम करणार आहे. मराठी माणसाला गाणी खूप आवडतात, तर म्हणून मला वारीवर एखादं गाणं करायचं होतं आणि ते गाणं गुरुनी लिहिलं, यांनी संगीतबद्ध केलं विजयनी, आणि ते आज तुमच्या भेटीला आलेलं आहे. कारण गाण्या एकदा हुक सापडलं, लोकांना हुक झालं, लोकांना आवडलं की आपोआप लोक म्हणतात की हे काय, जाऊन बघूया. मग लोक एपिसोड सुद्धा बघतात.
पण ह्या गाण्याची टॅगलाईन अशी दाखवली की वारी एका वारकऱ्यावरती अवलंबून आहे हे गाणं, तर त्याचा तुम्हाला कसा अंदाज आला?
<laughs> नाही, खरं तर वारकऱ्यांमुळेच आहे ना, आम्ही प्रेक्षकांमुळे आम्ही आहोत. <laughs> तसं आहे ते. वारकरी इतक्या मोठ्या संख्येनं, भक्तिभावानं, तन्मयतेनं वारीमध्ये सहभागी होतात. त्यांची निरागसता जी आहे, भोळेपणा, भाबडेपणा, तर मला असं वाटतं की तो फार हरवत चाललेला आजच्या काळामध्ये, जो तुम्हाला वारीमध्ये सापडेल. गावखेड्यातून लोक काही नाही, विठ्ठलाच्या प्रेमापोटी, भक्तीपोटी येतात आणि वारीमध्ये त्या समुद्रामध्ये सहभागी होऊन जातात. आणि तुम्ही एकदा त्यात वारीत आलात की तुम्हीही आपोआप त्या समुद्राचा एक भाग होऊन जाता.
गाणं करताना ही वारी आहे, वारी तशी 22 दिवस 25 दिवसाची चालत आहे. वारी हा प्रकार वेगळा आणि तुम्ही गाण्याच्या दृष्टिकोनातून वेगळा. तर अनुभव तुम्ही कसा काय घेत होते त्या एवढ्या दिवसामध्ये? तुमचा कसा म्हणजे कालावधी जायचा सकाळपासून कसे कसे अनुभव तुम्ही घेत होते, कसं कसं तुम्ही कॅप्चर केले, ते कसं काय झालं?
सकाळी 7 पासून आमचं सुरू होतं. आमची टीम सकाळी 7-8 पासून आम्ही वारीमध्ये जातो आणि एपिसोड काढायला साधारण 4 ते 5 तास लागतात. तिकडनं आम्ही हॉटेलवर येतो. हॉटेल यासाठी की वायफाय लागतं आम्हाला, कारण एडिटिंग टेक्निकल टीम बसलेली असते, त्यांच्यावर एडिटिंग करायचं असतं, थंबनेल असतं, वॉटरमार्क असतो, एंड स्क्रोल असतात, ब्रँडचं आयकन्स असतात, हे सगळं आणि एडिटिंग असतं मुळामध्ये. मग त्याच्यामध्ये सगळे म्हणजे एक तासाचं शूट केलं तर त्यातले 10 मिनिटं काढायचे. सो ह्या टेक्निकल गोष्टीला परत 3.5-4 तास लागतात. 7:30-8ला आमचा एपिसोड रेडी होतो.
जेव्हा तुम्ही वारीमध्ये प्रत्येक वारकरी इंटरव्ह्यू किंवा काय, तर तुमची फिलिंग काय असायची?
खूपच छान. कधी डोळ्यात पाणी येतं, कधी खूप हसायला येतं. वारकरी सुद्धा खूप हसवतात. त्यांच्या साधेपणाचंही खूप छान कमाल वाटते मला आणि त्यांच्यात रममाण व्हायला होतं आणि वारी संपताना डोळ्यात पाणी येतं. असं वाटतं की पुढची वारी लवकरात लवकर यावी.
आता आपला काय सांगा?
प्रेक्षकांना सांगेन की जगात भारी पंढरीची वारी हे माझ्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला, संदिप पाठक ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला गाणं आलेलं आहे. ते बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही गाणं एकदा बघितलं की परत परत बघणार आहात याची मला खात्री आहे. जगात भारी पंढरीची वारी. जय हरी. <laughs>